नमस्कार, डिजिटल महाराष्ट्राच्या विशेष भागामध्ये मी सतीश सोनटक्के आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. Digital Maharashtra news आले आहे कळंबोली येथील के एल ई कॉलेजमध्ये. के एल ई कॉलेजमध्ये जे आहे ते एन ई पीचा वर्कशॉप आयोजित केलेला आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या संदर्भात एक दोन दिवसाचा सेमिनार आयोजित केलेला आहे आणि त्या सेमिनारसाठी युनिव्हर्सिटीतील काही दिग्गज मंडळी ह्या ठिकाणी येणार आहेत आणि आपली शैक्षणिक पॉलिसी इथून पुढे कशी असणार आहे या सगळ्यांची माहिती ते या ठिकाणी देणार आहेत. तर आपण आतमध्ये जाऊन आता त्या सगळ्या गोष्टींवरती जे आहे ते नजर टाकणार आहोत.
Now I request Professor Doctor Shivram S. Garje sir to present his valuable views on National Education Policy.
Detail of that, let me tell you a small story. In the year two thousand thirteen, uh, when the Lok Sabha elections were going on, first time Mumbai University teachers were given duty in that particular election. And so this combination of sociology and chemistry, not very good, we'll say. Or a chemistry student want to know, because Ayurveda, Ayurveda was very famous and most of the things are in Sanskrit. So can I learn Sanskrit and then get acquainted with those things? So this kind of multidisciplinarity was not earlier possible. But now with N E P twenty twenty, it, it is possible. So what I will be doing, I will take one subject as major subject, whatever you like. Maybe you like physics, you like sociology, you like history, you like
As sir has said, the National Education Policy twenty twenty is a student-centric. The basic everything is given up to the student, what the student want, rather. महाराष्ट्रात National Education Policy two thousand twenty ही तसं बघता गेल्या वर्षी लागू झाली, पण लागू करताना ती फक्त ऑटोनॉमस कॉलेजमध्ये लागू केली गेली. ती कशा पद्धतीने चालते आहे, त्याचे काय चॅलेंजेस येत आहेत याचा अभ्यास करून जेव्हा ते सॅटिस्फॅक्टरी वाटला, त्याच्यानंतर असा डिसिजन घेण्यात आला की सेकंड फेजमध्ये अकॅडमिक वर्ष चोवीस पंचवीसपासून सगळ्या ॲफिलिएटेड कॉलेजमध्ये ही पॉलिसी राबवण्यात यावी. आता ही एज्युकेशन नवीन पॉलिसी राबवताना सगळ्यात महत्त्वाचा चॅलेंजिंग जॉब होता तो म्हणजे ती इम्प्लिमेंट कशी करायची, आणि ती इम्प्लिमेंट करायची तर त्याचे जे सगळे स्टेक होल्डर आहेत त्या सगळ्यांना त्याची माहिती असावी, हे महत्त्वाचं होतं.
हे बघता Vice Chancellor of Mumbai University Doctor Ravindra Kulkarni sir आणि pro V C doctor Bhamre sir यांनी असं ठरवलं की आपण विद्यापीठातर्फे सगळ्या स्टेक होल्डरना जाऊन भेटायचं, प्रत्येक जिल्ह्यात एक एक सेमिनार घ्यायचं, दोन दिवसीय सेमिनार अशी आम्ही मालवणपासून ते पालघरपर्यंत सगळ्या डिस्ट्रिक्टमध्ये जवळजवळ तीन टीम केल्या गेल्या आणि प्रत्येक टीमला जवळजवळ पाच ठिकाणी पाठवलं गेलं आणि प्रत्येक ठिकाणी दोन दिवसाची सहा शिबिरं घेऊन प्रत्येक स्टेक होल्डर, मग ते मॅनेजमेंट असतील, प्रिन्सिपल्स असतील, टीचर्स, स्टुडंट, इंडस्ट्री आणि सोसायटी या सगळ्यांना आम्ही सेन्सिटायझेशन करायचा प्रयत्न करतोय. आता एका ह्या पाच सहा तारखेपर्यंत पूर्णपणे मुंबई युनिव्हर्सिटीचे सगळे डिस्ट्रिक्ट कव्हर केले जातील आणि त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांचे काही डाऊट्स आहेत, ते आम्ही जाणून घेतोय आणि त्यांना उत्तरं द्यायचे आहे, त्यांच्या शंकाचं निरसन करायचा प्रयत्न करतोय.
अ, सरांनी आता पुढचा एकंदरीत प्लॅन काय असणार आहे तुमचा?
एकंदरीत प्लॅन म्हणजे असं आहे की न्यू एज्युकेशन पॉलिसीची काही फीचर्स बघितली तर असं वाटतं की आजच्या यूथला नॉलेजबरोबर त्याचं ॲप्लिकेशन कसं करावं हे शिकवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आता नुसतं ज्ञान न देता त्याच्याबरोबर स्किल ओरिएंटेड ज्ञान देणं हे नवीन एज्युकेशन पॉलिसीचं एक मूळ गाभा आहे. तर त्यांच्या करिक्युलममध्येच आता काही कॉन्सेप्ट असे आणले गेले आहेत की ज्याच्यात त्यांना फील्डवर्क करायला लागेल, त्यांना ऑन जॉब ट्रेनिंग मिळेल, त्यांना वोकेशनल ट्रेनिंग दिलं जाईल, त्यांचे स्किल एनहॅन्स ॲबिलिटी ही सगळी वाढवली जातील, ह्याच्यासाठी त्यांच्या करिक्युलममध्येच प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे. तर तसं बघता मला वाटतं की ही जी पॉलिसी आहे तो यूथला असा तयार करेल की इंडस्ट्रीशी रिलेटेड जी कामं त्याच्याकडनं एक्सपेक्टेड आहेत ते तो नक्कीच करू शकेल.
नमस्कार, अ, मी डॉक्टर शिवराम गर्जे, मुंबई विद्यापीठाच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान शाखेचा डीन आहे. अ, सर्वप्रथम मी के एल ई कॉलेजचे अभिनंदन करतो की मुंबई विद्यापीठाने जी साद घातली की एन ई पी सेन्सिटायझेशनचं वर्कशॉप आपण घ्यावं आणि ते के एल ई कॉलेजने लगेच ॲक्सेप्ट केलं आणि त्या पद्धतीने आज हे होत आहे. N E P twenty twenty ही जी पॉलिसी आहे, साधारण चौतीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ही नवीन पॉलिसी आलेली आहे आणि ही जी पॉलिसी आहे ही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. खरं पाहता इथून मागे आपण water tight compartment science, arts आणि कॉमर्स अशा पद्धतीने करत होतो, पण खरंच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर हे कंपार्टमेंट तोडून आपल्याला त्या बाहेर जायला पाहिजे. विद्यार्थ्यांना मूलभूत नॉलेज म्हणजे जे माहिती द्यायलाच पाहिजे, त्या विषयात तो प्रावीण्य मिळवायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर त्याने स्किल बेस्ड एज्युकेशन घ्यायला पाहिजे की जेणेकरून उद्या त्याला मार्केटमध्ये एम्प्लॉयबिलिटी पण मिळेल.
आणि येणाऱ्या काळामध्ये अजून त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार आहेत की हीच पॉलिसी आपली कंटिन्यू राहील?
तसं पाहता या पॉलिसीमध्ये खरं पाहिलं तर विद्यार्थ्यांचं सर्वांगीण विकास कसा होईल याची पूर्णपणे काळजी घेण्यात आहे. उदाहरण द्यायचं झालं तर विद्यार्थ्याला स्वतःच्या विषयाबरोबरच त्याला आणखी काही सपोर्टिंग नॉलेज पाहिजे असेल तर त्यासाठी या पॉलिसीमध्ये मेजर, मायनर अशा पद्धतीचे सब्जेक्ट ठेवलेले आहेत. आणि त्याचे स्वतःची एक हॉबी असेल काही तर त्यासाठी त्याला ओपन इलेक्टिव्ह म्हणा, किंवा जर आपण एक असा विचार केला की त्यांनी एक परिपूर्ण नागरिक या देशाचा व्हावं आणि त्यासाठी त्याचं एक असं एक वैशिष्ट्य या पॉलिसीमध्ये आहे की ॲबिलिटी एनहॅन्समेंट म्हणा किंवा इंडियन नॉलेज सिस्टीम असं असं म्हणा, या सगळ्या पद्धतीचे एक ॲस्पेक्ट यामध्ये विचारात घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर असं एक विचार आहे की विद्यार्थी जे काही ॲक्टिव्हिटी करेल त्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीला आपण क्रेडिट देऊ. उदाहरणार्थ को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असोत किंवा त्यांनी कुठं एखाद्या ॲक्टमध्ये पार्ट घेतला, असं प्रत्येक ॲक्टिव्हिटीला आपण क्रेडिटाईज केलेलं आहे की जेणेकरून विद्यार्थ्याला क्रेडिट्स मिळतील आणि तो पुढे प्रोग्रेस करेल. आणि या पॉलिसीमध्ये अर्थातच कालानुरूप थोडे थोडे बदल होत जातील गरजेनुसार, पण आताच्या घडीला तरी आपल्याला ही ही प जी पॉलिसी आहे ही व्यवस्थितरित्या इम्प्लिमेंट करणं हे एक मोठं चॅलेंज असणार आहे. आणि मुंबई विद्यापीठ पर्टिक्युलरली ज्या पद्धतीने काम करत आहेत आणि कॉलेजेस ज्याला प्रतिसाद देत आहेत त्या पद्धतीने मला खात्री आहे की ही पॉलिसी आपल्या विद्यापीठामध्ये व्यवस्थितपणे राबवली जाईल आणि त्याची सुरुवात होईल.
नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गुरचड, के एल ई संस्थेचे विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. आणि आपल्या महाविद्यालयामध्ये जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्यासाठी जी कमिटी आहे ते त्याचं मी चेअरपर्सन आहे. तर निश्चितच आपण मुंबई विद्यापीठ अंतर्गत जी दोन दिवसीय कार्यशाळा आपल्या महाविद्यालयात घेत आहोत तीन जुलै आणि चार जुलैला, तर ह्या कार्यशाळेचं जे महत्त्व आहे ते म्हणजे की जे काही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आता भारत शासन राबवत आहे, तर हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवत असताना ज्या काही अडचणी आहेत त्यामध्ये जे काही हितधारक आहेत, त्यामध्ये विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक असतील, तर यांना हे नवीन आता पॉलिसी, जसं आता ग गर्जे सरांनी पण सांगितलं की एकोणीसशे शहाऐंशीमध्ये जी नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन होती त्याच्यानंतर चौतीस वर्षानंतर ही पॉलिसी आता आलेली आहे. दोन हजार वीसपासून दोन हजार वीसमध्ये ही पॉलिसी डॉक्युमेंट तयार झालं होतं. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आपण बघत आहोत की अकॅडमिक इयर तेवीस चोवीसपासून बऱ्याच ऑटोनॉमस कॉलेजमध्ये ही राबवण्यात आलेली आहे. आणि जे संलग्नित महाविद्यालय आहेत तर त्यांच्यासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून ही शैक्षणिक नीती आपण राबवत आहोत. तर निश्चितच मुंबई विद्यापीठ जे आपले कुलगुरू आहेत डॉक्टर रवींद्र कुलकर्णी सर, प्रो कुलगुरू जे आहेत अजय भामरे सर, तर यांचे एक उद्दिष्ट आहेत की ही पॉलिसी राबवण्याच्या आधी सर्व जे हितधारक आहेत, त्यामध्ये विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक असतील, कॉलेजचं मॅनेजमेंट असतील, ह्या सर्वांना ही एन ई पी मुळात काय आहे, याच्यामध्ये काय बदल आहेत, कारण की बऱ्याच गोष्टी आल्या आहेत. त्याच्यामध्ये multiple exi exit entry point आहे, तो महत्त्वाचा आहे की आधी मुलांना एक वर्ष कंप्लीट केलं तर त्यांना ते डिग्री पूर्ण होत नव्हती, पण आता मुलगा समजा तीन वर्षाचा अभ्यासक्रमासाठी असताना एका वर्षामध्ये तो एक्झिट होत असेल तर त्याला ते सर्टिफिकेट मिळेल. तो दोन वर्ष शिकला तरी त्याला डिप्लोमाचं सर्टिफिकेट मिळेल, तीन वर्ष कंप्लीट केलं मग त्याला डिग्री सर्टिफिकेट. तर प्रत्येक वेळेला अपॉर्च्युनिटी आहे. ए बी सी जी कन्सेप्ट आहे, अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट, त्यामध्ये मुलांचे क्रेडिट अकोमुलेट होतील. ही सेंट्रलाइज सिस्टम आहे आणि ही पूर्ण भारतामध्ये लागू होत आहे, असं नाही की फक्त महाराष्ट्रात आहे, पूर्ण भारतामध्ये सेंट्रलाइज प्रोसेस आहे. मुंबई विद्यापीठाने या वर्षापासून समर्थ पोर्टल सुरू केलेलं आहे, जे पूर्ण भारतामध्ये एकच प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांची ॲडमिशन प्रक्रिया होत आहे. तर निश्चितच ही जी कार्यशाळा आहे आणि विद्यापीठाने जे काही आपल्याला रिसोर्सेस प्रोव्हाइड केले आहेत, आपण सर्व रायगड जिल्ह्यामध्ये ही जी कार्यशाळा दोन दिवस घेत आहोत, तर त्यामध्ये रायगड जिल्ह्यातील उरण आहे, खालापूर आहे, पनवेल आणि कर्जत तालुक्यातील महाविद्यालय, आपल्या इथं महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राचार्य आणि संस्थे संस्थाचालक तसेच विद्यार्थी पालक हे सर्व या दोन दिवसीय कार्यशाळा अटेंड करणार आहात. आणि ह्या कार्यशाळेमध्ये त्यांना ह्या एन ई पीबद्दल, हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे त्याबद्दल सर्व माहिती विद्यापीठाने विद्यापीठाद्वारा जे काही नेमलेले प्रा व्यक्ती आहेत, जे रिसोर्स पर्सन आहेत, ते आपल्याला माहिती देणार आहेत. आणि निश्चितच हे दोन दिवसीय कार्यशाळांचा सर्वांनी लाभ घ्यावा असे मी के एल ई कॉलेजच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
Right. We are very uh, uh, excited about today's workshop that we are organizing in collaboration with University of Mumbai. See, uh, National Education Policy is actually, uh, there are a lot many benefits and uh, uh, opportunities for the students, especially of this generation, that we are also expecting such changes during our time, but we felt we were unfortunate to enjoy all these things. Now this today's generation or the students of today's generation, they will be benefited out of this. The main intention of uh, changes as per the government suggestion and whatever they have been uh, suggested, they are related to the skill development and enhancement and to improve the enhancement ability of the students, so that they will be able to get some opportunities or good opportunities, I can say, because that is a traditional uh, degrees. These are the traditional degrees, not like engineering or medical like that. And there was understanding that after completion of three years of course, what are they supposed to do?
Now it has been uh, tremendously, means the changes has been incorporated in such a way that to some extent the students will realize that really whatever they got the information or skill development courses they have attended or any ability enhancement courses they have uh, attended, they will be uh, useful for them to create their career in different fields. Now the uh, this is one point. Second point is that, see, the twelfth standard student, once he is getting admitted for degree and suppose he is not able to completing it, so he will be like a twelfth standard students only. Now that scenario is also not like that. Suppose he is completing one year, he will be getting certificate. He, if he is completing some two years also re- related to that another diploma course or something like that, he will be getting. So there is no waste of time, waste of academic year for him, and same way he will be able to take the information about the field and courses that he is interested in most. And there is no band. This is like a boundaryless. Means a science student also can approach a commerce course, or commerce student also he can go for a science course or for a particular unit or particular uh, topic, and uh, if suppose he is having any interest in that topic, he, he can complete it, and that can be job oriented. So that's all I wanted to just inform. Thank you.
Thank you, sir.